आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हाऊस किपींगचे काम करणाऱ्या महिलेच्या घरामध्ये झालेल्या घरफोडी चोरीचा खराडी पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत छडा लावून चोरी करणाऱ्या महिलेकडून फिर्यादी यांच्या घरातून गेलेले 2.5 तोळे सोने व 30,000 रुपये रोख रक्कम असा चोरीस गेलेला सर्व ऐवज हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी नामे दीपाली दिलीप गोंडगे या आपले घर सोसायटी खराडी पुणे येथे भाड्याच्या घरात राहण्यास असून त्या एका खाजगी कंपनीमध्ये हाऊस किपींगचे काम करून आपला उदरनिर्वाह करतात. फिर्यादी यांनी कष्ट करून थोडे थोडे करून घेतलेले सुमारे 2.5 तोळे सोने व पोटाला चिमटा घेऊन घरामध्ये भिशी करता ठेवलेली 30,000 रुपये रोख रक्कम ही त्यांनी त्यांच्या घरातील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेली होती. फिर्यादी या दिनांक 17 मार्च 2025 रोजी नेहमीप्रमाणे सकाळी 10:15 वाजताच्या सुमारास त्यांच्या हाऊस किपींगच्या कामाकरता घरातील लोखंडी कपाट व घराच्या दरवाजास कुलूप लावून कामावर निघून गेल्या. त्यानंतर त्या रात्री 8 वाजताच्या सुमारास घरी परत आल्या असता त्यांना घराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले व घरातील लोखंडी कपाट कशाच्यातरी सहाय्याने उचकटल्याचे दिसल्याने त्यांनी कपाटातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम पाहिली असता त्यांचा ऐवज तेथे नसल्याचे दिसले. कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरामध्ये चोरी केल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी खराडी पोलीस स्टेशन येथे त्याबाबत रीतसर तक्रार दिली. त्यावरून खराडी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 305 अ, 331 3, 331 4 प्रमाणे गुन्हा नोंद झाला. गुन्हा नोंद होताच लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी खराडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व डीबी स्टाफला तपासाबाबत सूचना देऊन त्या गरीब व होतकरू महिलेचा चोरीस गेलेला ऐवज तिला परत मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करा अशी सूचना देऊन साध्या वेशातील डीबी स्टाफला माहिती काढण्यासाठी रवाना केले. त्यानंतर खराडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस हवालदार सुरेंद्र साबळे यांनी त्यांच्या खबऱ्याच्या नेटवर्कला चोरीस गेले सोन्याचे दागिने व रोख रक्कमेबाबतची माहिती देऊन रवाना केले असता पोलीस हवालदार सुरेंद्र साबळे यांना त्यांच्या खास खबऱ्यांनी अवघ्या काही तासात एक महिला खराडी परिसरामध्ये सोने विकण्याच्या प्रयत्नात असल्याबाबत सांगितले. त्यानुसार पोलीस हवालदार सुरेंद्र साबळे यांनी सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांना दिली. त्यांनी ते सोने खरेदी करण्याच्या बहाण्याने त्या महिलेकडे असलेले सोने पाहून ते सोने फिर्यादी यांचेच असल्याची खात्री केली व खात्री होताच डीबी स्टाफमधील साध्या वेशातील पोलीस व साध्या वेशातील महिला पोलिसांची एक टीम तयार करून त्यांना रवाना केले असता त्यांनी सदर महिलेस शिताफीने ताब्यात घेतले. तिला तिचे नाव विचारले असता तिने आपले नाव अनिता शेषेराव नवसागर वय 31 वर्षे राहणार आपले घर सोसायटी खराडी पुणे असे असल्याचे सांगितले. तिच्याकडे असलेल्या सोन्याबाबत पोलिसांनी तिला विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता ती सुरुवातील उडवाउडवीची उत्तरे देऊ लागली.
महिला पोलिसांनी तिच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता तिने सांगितले की ती फिर्यादी राहण्यास असलेल्या बिल्डिंगमध्ये राहण्यास असून फिर्यादी यांच्या कामाची वेळ तिला माहीत असल्याने फिर्यादी बाहेर जाताच तिने कुलूप तोडून व कपाट उचकटून कपाटातील सुमारे 2.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने व रोख 30,000 रुपये चोरल्याची कबुली देऊन तो ऐवज पोलिसांना काढून दिल्याने तो पोलिसांनी गुन्ह्याच्या पुराव्या कामी जप्त केला आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस हवालदार सुरेंद्र साबळे, महेश नाणेकर, श्रीकांत शेंडे, अमित जाधव, सचिन रणदिवे, पोलीस अंमलदार सचिन पाटील, मुकेश पान पाटील, सूरज जाधव, श्रीकांत कोद्रे, महिला पोलीस अंमलदार थोरात, वाघमारे, मालवडे यांच्या पथकाने केली.